अरे या सुर्वे साहेबांचं करायचं काय? या सुर्वे साहेबांचं करायचं काय?
Okay, rolling.
जय महाराष्ट्र. मी हेमंत बोयटे, शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी जिल्हा अध्यक्ष, सातारा. वेदावती सहकारी मच्छीमार संस्था याची येराळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या संस्थेचे चेअरमन मनीषा गोडसे यांनी जे गुंड प्रवृत्तीने जे मच्छीमार अ, पहिले जे मच्छीमार सभासद होते त्यांना मच्छीमार सहकारी संस्थेतनं सभासदत्व कमी करून आणि त्यांच्यावरती अन्याय करून जे काय आत्ता त्यांच्यावर अत्याचार करतात आहे, गुंडेशाही प्रवृत्तीने त्यांच्यावरती अत्याचार करून प्रत्येक सभासदाला मच्छीमार मच्छी मारून देत नाही आणि त्यांचा पूर्णपणे उदरनिर्वाह हा मच्छीमारीवरती आहे आणि त्यांचं कुटुंब पूर्ण रस्त्यावर आलेलं आहे. आणि ह्या या चेअरमनची मनीषा गोडसे तिथले लोकल गुंड घेऊन यांच्यावरती मारहाणी करते आणि ह्या संपूर्ण सहकारी संस्था पूर्णपणे कायद्याच्या कसोटीत कशी बसवून यामध्ये सहआयुक्त मत्स्य विभागाचे प्रदीप सुर्वे साहेब याला पण ते स आहेत, त्यांच्या सोबती आहेत, त्यांना संपूर्ण कायद्याच्या चाकोटीत कसं बसवायचं, काय करायचं आणि यांच्यावरती हे ओबीसी मधले आता मच्छीमार व्यवसाय करणारा हा समाज हा सगळा भटका विमुक्त समाज असतो, ओबीसीतला असतो आणि यावरती हे सगळे अन्याय करतात आणि यांचा वरती आवाज उठवण्यासाठी कोणी नसतंय. म्हणून आज आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आमचे महाराष्ट्राचे समन्वयक मारुती जानकर साहेब, उपजिल्हाध्यक्ष शशांक जिटे साहेब आणि ज्यांच्यामुळे हा आवाज उठला अशा चांदीताई मुळे यांनी सुद्धा हा आवाज उठवून येराळवाडीच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच आमचे शहराध्यक्ष पवित स्वर्गे साहेब आज इथं उपलब्ध आहेत आणि ह्या सर्व पदाधिकारी मिळून या मच्छीमारी मच्छीमारी करणाऱ्या लोकांच्या बरोबर आम्ही राहून वेदावती मच्छीमारी सहकारी संस्थेच्या विरोधात आम्ही हे आंदोलन छेडत आहोत. आणि आमची मागणी अशी असेल की वेदावती मच्छीमार सहकारी संस्था या या संस्थेला जे कोणी प्रशासकीय अधिकारी मदत करत असतील किंवा त्यांचा पाठपुरावठा करून त्यांना खत पाणी घालत असतील त्यांच्या विरोधात का कारवाई ही खातेनिहाय झाली पाहिजे. खातेनिहाय केलं असताना त्यांच्या आर्थिक सुद्धा त्यांचे जी काही व्यवस्था आहे ती पण बघितली पाहिजे. आज त्यांना हे संपूर्ण हे कुठेतरी आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय एक चौकशी होत नाही आणि आमच्या ज्या मच्छीमार सभासद आहेत यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ही वेदावती सहकारी मच्छीमार संस्था ही बरखास्त झाली पाहिजे आणि.
विशेष म्हणजे हे जे सभासद आहेत त्या येरळवाडीमध्ये तलावामध्ये यांच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि जमिनी गेल्या असताना यांना जो न्याय मिळालाच पाहिजे ही आमच्या प्रमुख मागण्या मागण्या असतील. हे जर आमचं आंदोलन जर आमचं कलेक्टर ऑफिस यांची खातीने चौकशी झाली नाही तर हे आंदोलन आम्ही उपोषणाच्या द्वारे आम्ही पूर्ण पुढे नेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्ह्याचे
मी अक्षय जाधव, राहणार येरळवाडी. मी अ, येरळवाडी धरणात मासेमारी करतो. अ, एक दिवस मासे मारून येताना मला त्यांनी अडवलं पैलवानाने आणि त्यांची माणसं बोलवून मला मारलं आणि केस केली मला. आणि परत ना आम्ही काय आवाज उठवाय गेले की आम्हालाच मारते ती, आज इथपर्यंत पोचून देत नाही ती. मी तर सूर्य साहेबाकडे आलो की ते साहेब म्हणतात अ, उद्या या, परवा या, म्हणून आम्ही चान हां तुमचा काही संबंध नाही, कागदानं बोला.
तुमचा संबंध नाही.
कागद आम्ही कितीतरी मागवली, कागद काय देत नाहीत. म्हणून आम्ही चांदणीमुळे मॅडम्सनी सांगितलं की आमची अशी अशी तक्रार आहे. मग त्यांनी मग आम्हाला इथपर्यंत आता उपोषणाला आम्ही त्यांच्या बरोबर बसलो.
माझं नाव मी विकास दगडू बरकडे, येरळवाडी राहणार तलावाजवळचाच आहे आणि संस्था वेदावती संस्थेत माझं नाव सभासद यादीत असताना त्यांनी नावं काढून त्यांची इतर सभा घेतली आणि संस्था मनमानीमध्ये चालवतात आणि मच्छीमारांकडून शंभर टक्क्यातले सत्तर टक्के पैसे तेच घेतात, त्यामुळे मच्छीमारांना परवडत नाही.
किती दिवसापासून चालू आहे?
हे गेले एकोणीस सालापासून चालू आहे.
मग तुम्ही आता कसं काय जागा झाला?
अहो त्याच्यानंतर एकवीसला आवाज उठवला तर आमची यादीतून नावं काढली गेली.
बर,
तिथून आम्हाला ती ऑफिस आहे का नाही त्याची दखल पण नाही घेता येत. ऑफिस कुठं हुडकायचं त्यांचं.
म्हणजे एकवीसला नावं गेली आणि तुम्ही पंचवीसला कसं काय आंदोलन करता?
त्यावेळेपासून आम्ही इकडं वरच्या ऑफिसला पत्र पाठवतोय की आम्हाला सभासद यादी मिळावी.
मग आता तुमचे
तर आता आम्हाला सभासद यादी मिळाल्यामुळे आम्हाला आता कळलं की आम्ही सभासद आमच्या यादीतून नाव काढलं.
म्हणजे चार वर्षानंतर काय आलं?
हा चार वर्ष, कारण यांची कागदच आम्हाला मिळत नाही, कारण ऑफिसच यांच्या घरात आहे. जर आपल्याला कागद आणणार कुठून, आम्हाला संपर्क साधणार कुठे?
पहिल्या सभासदांचा काही ठराव वगैरे झालेला का?
ठराव म्हणजे पहिले सभासद असताना ठराव झालेला आहे, तिथे आमच्याकडे प्रत पण आहे.
तुमची नावं काढली ना त्यात?
हा आमची नावे आता काढलेली आहे ते तेवीस साली.
वार्षिक मीटिंग मध्ये तुम्ही विचारलं नाही?
मीटिंगच कधी होत नाही ना. त्यांनी सभासद यादीत नाव दुसरीच घेतली आणि सभासदला मीटिंग कधीच होत नाही आणि इलेक्शनही होत नाही. त्यांचाच मनमानी कारभार आहे सगळा.
ही संस्था कुठल्या पक्षाकडून चालू आहे का?
पक्षाकडून नाही, वैयक्तिक चालवतात ती संस्था. सहकारी संस्था आहे परंतु स्वतंत्र चालवतात ती.
मग ते त्यांना त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे असं वाटतंय का?
आशीर्वाद आहे का कुठला जाऊ, त्यांचं गुंडगी गुंडगिरीकरण करतात ती.
पोलीस.